वाशाळा कसारा रस्त्यावर लोकांचा होतोय जीवघेणा प्रवास. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारामुळे पुन्हा एकदा ठेकेदार व अधिकारी यांचा शासकीय निधीवर दरोडा. शहापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अनेक बोगस कामामुळे चर्चेत असतानाच तालुक्यातील कसारा ते वाशाळा सहा किलोमीटर रस्ता रुंदीकरणाच्या कामात रस्त्याच्या बाजूने संरक्षण भिंती बांधण्याचे काम सुरू असून संरक्षण भिंत खोदकाम नालीमध्ये झाडे न काढताच त्यामध्ये दगड व कॉन्क्रीट माल टाकण्यात येत असून कॉन्क्रीट मालापेक्षा दगडाचीच भराई जास्त दिसत असल्याने पुन्हा एकदा सार्वजनिक बांधकाम विभागाचा निकृष्ट कामाचा गोरखधंदा उघड झाला आहे. या रस्त्याच्या कामाचा अंदाजे खर्च पंधरा ते वीस कोटी इतका असून मात्र या कामाकडे कोणताही सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी फिरकत नसल्याने ठेकेदाराचे चांगलेच फावले आहे. एकीकडे भावली योजनेच्या पाईपलाईनचे खोदकाम तर दुसऱ्या बाजूने संरक्षण भिंतीसाठी केलेले खोदकाम, त्यामुळे रस्ता अरुंद झाला असल्याने रस्त्याला नागमोडी वळणे, खोल दऱ्या असून एका वेळेस दोन वाहने पास होत नसल्यामुळे वाशाळा विभागातील नागरिकांना प्रवास करताना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर नवीन ब्रिजचे काम सुरू असून जुन्या ब्रिजला संरक्षण भिंत नसल्याने कामाच्या ठिकाणी सूचना फलक अथवा रिफ्लेक्टर न लावल्याने दिवसा किंवा रात्रीच्या अंधारात मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची परिस्थिती निर्माण झाली असून काम करत असलेल्या ठेकेदारास याचे काहीही देणे घेणे दिसत नसल्याने अशा ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.